नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण कोल्हापुरी पद्धतीने पोळ्या करून बघूया. त्यासाठी मी एक किलो डाळ घेतलेली आहे, तीन पावशेर गूळ घेतलेला आहे. कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे आपण गरम करायला, त्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. डाळीमध्ये थोडं तेल आणि मीठ घालायचं. डाळ भिजत घालायची नाही, डायरेक्ट शिजायला घालायची. छान होतात पोळ्या. कुकरला चार शिट्ट्या द्यायच्या आपण आणि शिजवून घ्यायची. हे बघा असं करायचं. आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी लोकवन गहू जे आहेत ना ते दळून घेतलेले आहेत. त्याच्या पोळ्या खूप छान होतात गव्हाच्या. तुम्ही कोणते तुमच्याकडे गहू असतील त्या पिठाच्या पोळ्या करू शकता बघून. घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आपण आणि एक अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचा. त्यानंतर आपण डाळीमध्ये बडीशोप आणि विलायची ही वाटून घेतलेलं आहे. डाळ बघा आपली चार शिट्ट्यामध्ये कशी शिजलेली आहे, मऊ. डाळीमध्ये आपण आता गूळ, वेलदोडे पावडर, सुंठ पावडर आणि बडीशोप पावडर हे घातलेलं आहे. हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. पाट्यावर छानपैकी असं वाटून घेऊ. आपण दहा मिनटं गोळा भिजत ठेवलेला पिठाचा, तो असा पाट्यावर चांगला मळून घ्यायचा. त्याच्यामुळं पिठाला चांगली तार येते आणि छान होतात पोळ्या, फुटत नाहीत. आम्ही अशाच पोळ्या बनवतो. घट्ट मोळा हे बघा कसं झालेलं आहे पुरण आणि पीठ आपलं. चुलीवर आम्ही पोळ्या करत आहोत. हे बघा तेलावरची पोळी, चूल पेटवलेली, त्याच्यावर तवा ठेवलेला आहे. हे बघा अशी तेलावर पोळी लाटून मस्त होते, फुटत नाही काय नाही. अशी टाकायची, चुलीवर तवा ठेवलेला आहे. हे बघा पोळ्या कशा छान झालेल्या आहेत. धन्यवाद.